तर भाजपकडून तेजस्वी घोसाळकर यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. वॉर्ड क्रमांक 2 मधून घोसाळकर निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी तेजस्वी घोसाळकर यांनी शक्ती प्रदर्शन सुद्धा केलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय, तेजस्वी घोसाळकर यांनी अर्ज दाखल केला त्यावेळचे दृश्य आहेत. उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेला आहे. ही दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. आमदार मनीषा चौधरी या सुद्धा यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. दहिसर विधानसभेच्या आमदार आहेत मनीषा चौधरी. तर भाजपकडून त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तेजस्वी घोसाळकर वॉर्ड क्रमांक 2 मधून आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात भाजपच्या तिकिटावर उतरलेले आहेत. भाजपच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांनी आज अर्ज दाखल केला. अर्ज दाखल केला त्यावेळचे हे दृश्य. दरम्यान अर्ज दाखल करण्यापूर्वी तेजस्वी घोसाळकर यांनी शक्ती प्रदर्शन सुद्धा केलेलं आहे.
काय नाही, मी आता सांगितलं की अर्ज भरण्यासाठी निघालेलो आहोत आता आणि जे कामं आहेत भारतीय जनता पार्टीने केलेली आहेत तीच पुढे वाढवण्यासाठी आम्ही विकास कामं करणार आहोत. एक तर हा महिला प्रभाग झालेला आहे, त्यामुळे ते तर नाराज नाही आहेत आणि ते माझ्या घरातले आहेत आणि घरासारखेच काम करतात. एक भाऊ म्हणून त्यांनी मला सपोर्ट केलेला आहे आणि जे नाराज होते ते नाराज होणे त्यांचं बरोबरच आहे, कारण त्यांनी एवढ्या वर्ष काम केलेली आहेत, तरीही त्यांनी माझ्या सोबतीने काम करण्याचा वादा केलेला आहे, त्यामुळे एक उत्साहाचं माहोल आहे.
मुंबई महापालिकेसाठी भाजप आणि शिवसेनेची आज बैठक. मुंबईतील तिढा असलेल्या जागांवर शेवटचा हात फिरवला जाणार आहे. तर भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांमध्ये अंतिम बैठक होणार आहे. जागा वाटप निश्चित झालं असलं तरी काही जागांवर दोन्ही पक्षांचा दावा कायम आहे. अशामध्ये या जागांचा तिढा आजच सोडवत यादी जाहीर न करता थेट एबी फॉर्मचं वाटप उमेदवारांना केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत, आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. या संदर्भातली माहिती सुशांत देतील. सुशांत.
विक्रांत, मुंबई महापालिकेसाठी भाजप आणि शिवसेनेची आता बैठक थोड्याच वेळात सुरू होणार आहे. भाजप आणि शिवसेना नेत्यांमध्ये ही अंतिम बैठक असणार आहे. आपण जर बघितलं असाल तर भाजपच्या 66 उमेदवार जे आहेत ते आता जवळपास निश्चित झालेले आहेत. तर 100हून अधिक जणांना एबी फॉर्म दिल्याची आपल्याला माहिती मिळते. मात्र काही जागा अशा आहेत जिथे अजूनही पेच कायम आहे आणि हा पेच सोडवण्यासाठी आज शेवटची बैठक जी आहे ती महायुतीच्या नेत्यांची होणार आहे. आणि यामध्ये जागा वाटप निश्चित झालं असलं तरी काही जागांवर दोन्ही पक्षांनी दावा केला आहे आणि यामध्ये आता कोणती जागा कुठल्या पक्षाला सोडली जाणार आहे हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. काही 10 ते 15 जागा अशा आहेत ज्याचा तिढा अजूनही सुटलेला नाही. त्या संदर्भात आज बैठक होऊन हा तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.